Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज सांगली. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सांगली आणि मिरज भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Sangli या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. सांगलीत काँग्रेस पार्टीला पुन्हा एकदा मोठा धक्का बसलाय. काँग्रेस नेते पृथ्वीराज पाटील यांनी अखेर काँग्रेसला रामराम ठोकलाय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पृथ्वीराज पाटील यांच्या प्रवेशाची घोषणा केली आहे. काँग्रेस नेते पृथ्वीराज पाटील यांच्या निर्णयामुळे खासदार विशाल पाटील आणि आमदार विश्वजित कदम यांना मोठा दणका बसलाय. सांगली जिल्ह्यात काँग्रेस पार्टीला सध्या एकामागून एक असे मोठे दणके बसत असताना काँग्रेसचे नेते पृथ्वीराज पाटील यांनी काँग्रेसला रामराम करत भाजपात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. सांगली जिल्ह्यात काँग्रेस पार्टीला सध्या एकामागून एक असे मोठे दणके बसत असताना काँग्रेसचे नेते पृथ्वीराज पाटील यांनी काँग्रेसला रामराम करत भाजपात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटील, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीमध्ये पृथ्वीराज पाटील यांनी भाजपात जाण्याचा निर्णय घेतल्याचे समोर आले आहे. त्यानुसार पृथ्वीराज पाटील यांच्या घरी झालेल्या स्नेहभोजनादरम्यान पृथ्वीराज पाटलांच्या भाजपा प्रवेशावर शिक्कामोर्तब झाला आहे. यावेळी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि पृथ्वीराज पाटील यांच्यात गोपनीय चर्चा देखील झाली आहे. तर येत्या 2 दिवसात मुंबईत देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये पृथ्वीराज पाटलांचा पक्षप्रवेश होणार असल्याचे खुद्द भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पत्रकारांना सांगितले. पृथ्वीराज पाटील यांच्या या मोठ्या निर्णयामुळे सांगलीच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली असून सांगली जिल्ह्यातील काँग्रेसचे मातब्बर नेते खासदार विशाल पाटील आणि आमदार विश्वजित कदम यांना हा मोठा धक्का असल्याचे बोलले जात आहे. बघूया या पत्रकार परिषदेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण नेमके काय म्हणाले.
आपणा सर्वांना माहीत आहे, मगाशी प्रेस कॉन्फरन्स झाली होती. ती प्रेस कॉन्फरन्स एका वेगळ्या विषयासाठी होती आणि ही प्रेस कॉन्फरन्स एका वेगळ्या विषयासाठी आहे. मी आपणा सर्वांना अत्यंत आनंदाची बातमी आहे, पृथ्वीराज पाटलांसारखा एक चांगला सामाजिक क्षेत्राची जाण असलेला, काँग्रेस पक्षामध्ये वर्षानुवर्ष काम करणारे असे नेते, सहकार क्षेत्रामध्ये काम करणारे अत्यंत चांगले असे कार्यकर्ते, हे आज त्यांनी ठामपणे निर्णय घेतला आहे की त्यांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचं त्यांनी ठरवलं आहे. आणि मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून त्यांनी मला आज जेवायला बोलवलं होतं. जेवायला बोलवल्यानंतर माझ्या कानात थोडंसं सांगितलं की मला भाजपात यायचं आहे. मी म्हटलं मी जेवून घेतो आणि नंतर मग आपण प्रेसला बोलू. त्यामुळे आज आपल्या सर्वांच्या समोर हे सर्व आम्ही यासाठी सांगतो आहे की ते लवकरच देवेंद्रजींच्या ज्या दिवशी देवेंद्रजी वेळ देणार आहेत त्या वेळेच्या दिवशी ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील.
यांचा पक्ष त्यांचा भाजप प्रवेश का रोखण्यात आला? पहिल्यांदा ते कार्यकर्ते भाजप प्रवेशासाठी मुंबईमध्ये निघाले होते.
ही जी माहिती जी तुम्हाला दिलेली माहिती कदाचित चुकीची असेल. मला थोडासा वेळ नव्हता, थोडासा प्रदेशाध्यक्ष म्हणून माझ्याकडे वेळ नसल्यामुळे मी सांगितलं की पृथ्वीराज चव्हाण कसे मोठे व्यक्तिमत्व आहे, त्याचप्रमाणे पृथ्वीराज पाटील हे सुद्धा एक फार मोठं व्यक्तिमत्व आहे. गेली वर्षानुवर्ष एक चांगलं नेतृत्व म्हणून ते काम करतायत. त्यामुळे त्यांचा प्रवेश हा थोडासा का होईना चांगला दमदार झाला पाहिजे आणि तो दमदार प्रवेश व्हावा. आणि त्यांचा आग्रह होता की माझ्या घरी आला पाहिजे. त्यांचा मुलगा जो आहे त्याचे माझे फार वैयक्तिक संबंध होते, त्यामुळे तो म्हणाला का माझ्या घरी जरा जेवण चांगलं मिळतं, तर आपलं जेवण केल्याशिवाय प्रवेश करायचा नाही असं आमचं दोघांमध्ये ठरलं होतं. आज जेवलो आहे, प्रवेश नक्की.
Geo Marathi, ते धडक ते धडक.